INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक नागरी मूलभूत समस्येबाबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेनेच्या माध्यमातून युवासेना शहर सचिव अजिंक्य पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच युवासेना शहर संघटक चंद्रकांत मोटे, युवासेना उपशहर अधिकारी ख्वाजा युनिस चौधरी, युवासेना उपशहर संघटक राज अमरेश गौडा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच प्रामुख्याने युवासेना उपशहर संघटक देवदत्त सरवदे, इजहार काझी, महेश वाल्मिकी, ऋषभ गायकवाड, महेश पाटील, श्रीराम धोंडे तसेच शाखा प्रमुख व्यंकटेश जीवा अशा व इतर युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सक्रिय सहभागाच्या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेवर धडक देण्यात आली. तसेच अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील कर विभाग, बांधकाम विभाग तसेच अतिक्रमण विभागातील गत अनेक दिवसांपासून प्रलंबित असणाऱ्या विविध नागरी समस्यांबाबत युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांसमोर पुराव्यासह अनेक तक्रारींचा पाढा वाचत नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांना फैलावर घेण्यात आले. तसेच येत्या 8 दिवसात सदर नागरी मूलभूत समस्यांवर अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून अपेक्षित कार्यवाही न झाल्यास युवा सेनेच्या माध्यमातून शिवसेना स्टाईलने तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस युवासेना शिष्टमंडळाकडून पालिका प्रशासनाला देण्यात आला. तसेच सदर आशयाचे निवेदन देखील नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना युवासेनेच्या माध्यमातून देण्यात आले. Bureau report, India Times News.
मुंबईपेक्षा इथं पूर्ण इथं पण करोडोचे फ्लॅट असेल तर 92,000 रुपये टॅक्स नसेल.
मला बघू द्या, बघितलं ना. हा टॅक्स 15 वर्ष 9 महिन्यापासून भरलेला नाही. किती? 12 महिने, 2% व्याज म्हणजे 12 दुणे 24, वर्षाला 24% व्याज. तुमच्या ह्या जो मूळ रक्कम आहे ना, मूळ 50% सूट मिळणार.
त्याच्यावर
म्हणजे
धोंडे साहेब, अभय योजना 15 दिवसात लागू करतायत.
चालेल तर सर, म्हणजे तुम्ही जर सगळे येतात तिकडे तर कुठलाच कर बाकी ठेवू नका. त्याचं कारण सांगतो, कारण मी तो ऑफिसर आहे, तुम्ही मला चांगलं होता.
सर नमस्कार.
कारण की महिन्याला 2% म्हणजे 12 दुणे 24% पठाणी व्याज आहे हा.
सर, एक फाईल आले तुमच्याकडे श्रम साफल्यची.
त्याच्यामुळे टॅक्स बाकी ठेवू नका.
श्रम साफल्य
त्या शिक्षण कर म्हणतो. शिक्षण हे बघा, नगरपालिकेचा फक्त एकच कर आहे हा. नगरपालिकेला तुम्ही फक्त एकच कर देता. आणि हे जे आहे ना, हे सगळे 1 2 3 4 कर हे गव्हर्नमेंटचे आहेत. आता तुम्ही आता श्रीराम दत्तू धोंडेने 15 वर्ष पैसे भरले नाहीत, पण तुमचा जो शिक्षण करता पैसा आहे तो नगरपालिकेने ॲडव्हान्स भरलेला आहे.
भरणं.
शासन हां भरणे 100 आहे, शासनाचा पैसा नाही थांबायचा. तुम्ही नगरपालिका वसुली करा, पैसे वसूल करा, त्यांचं घर जप्त करा, काय करा ते आम्हाला नका सांगू, तुम्ही आमचे पैसे पहिले भरा. म्हणून मार्च एंडला शिक्षण कर, रोजगार कर आणि इतर जे कर आहेत ते शासनाला जातं. आता शिक्षण कर तुम्ही काय घेता? मग आता ठीक आहे, तर मी माझं कुटुंब आहे, मला मुलगा नाही, मग मी शिक्षण कर का भरू? झाडं तर माझी आहेत, तुम्ही पैसे घेतात. पण असं नाही, महाराष्ट्र शासनामध्ये जेवढ्या पण संस्था आहेत, नगरपालिकेच्या असेल, झेडपी शाळा आहे, त्यांना पगार कोण देतो? शासन देतो. मग तो कोणाकडनं देतो? आपल्याकडनं देतो ना. म्हणजे आपण जो जो शिक्षण कर भरणार तो तो शिक्षण खात्याला जमा होणार, तो मग शिक्षकांचा पगार करणार.
सगळे आपल्याकडनंच घेतात, पण आपली कामं का नाही होत?
हो सरकार, हो सरकार चालतं आपल्या, ऐका त्याचं उत्तर देतो ना, त्याचं उत्तर देतो तुम्हाला.
हाच मोठा प्रॉब्लेम. सगळे आपल्याकडनं, आपण गव्हर्नमेंट लोकांचे पगार वगैरे सगळे आमच्या नावावरती निघतात. लोक आमचे काम करायला प्रॉब्लेम येतो लोकांना.
आपल्या पैशाने सरकार चालतं,
अहो, सरकार चालतं पण आमचं काम नाही करत ना कोणी अधिकारी, एक सुद्धा अधिकारी काम नाही करत.
संकेत साहेब, दुसरं एक आहे.
सांगा, 6-6 महिन्यापासून ते हे
माझ्याकडे आपण काम नाही करता जा माझ्या.
आता याच्यात एक महत्वाचा मुद्दा आहे.
6 महिने झाले लेटर देऊन, तुम्हाला एक लेटरचं काम नाही झालं.
आता तुम्ही हे सांगतो, बघा
तुम्ही
हळू बोला, हळू एवढं हे
बघा मी काय बोलतो,
आमच्या ह्याच्यावरती पगारावरती चालता, तुम्हीच बोलता ना, आमच्या पगारावरती चालता
बोला ना, हळू प्रेमाने बोला. नाही प्रेमाने बोला,
हे बघा
तुम्ही.
असं ओढायचं नाही, प्रेमाने बोला ना.
हा
मी तुमच्या प्रेमाने बोलतो ना,
मी काय बोलतो,
साहेब, तुम्ही नाही, तुम्ही बोलता ना, आमच्या पैशाच्या जीवावर सगळ्या यांचे पैसे निघतात, ठीक आहे.
मी पण गावाला आहे, मी जोरात बोलू का? हो शासन आपल्यावर चालतं बाळा.
आणि आम्ही सांगितलेले काम होत नाही म्हणजे आम्ही किती दुःखाची गोष्ट आहे तुमच्याकडे.
आता हे जे फाईल तुम्ही काय सांगता आता अभय योजनामध्ये हे कमी
मालूम है क्या, अभय योजना है ना, ये नगर पालिका नगर परिषद को नहीं होता है, वो
हो ठराव घ्यायला लागतो, हा नाही होत,
न महापालिकेला असते.
महानगरपालिका.
यस बराबर
पण कसं आहे, आता आपण आपल्या याच्यावरती साहेबांच्या फोर्सवरती सगळं अप्लाय
करून घेतलंय,
बरोबर.
करून घेतो का आपल्या इथे गोरगरीब गरजू जनता आहे, त्यांचा
करून घेतलेलं आहे.
बरोबर.
जर टॅक्स जमा झाला तरच आपल्याला काही काही ना काही पुढे आउटपुट नगरपालिकेकडून कामं करता येतील, त्यासाठी हे सगळं चालू आहे.
पहिल्यांदा येते, पहिल्यांदा हा वाचू.
आता कधीही ते जे ग्राउंड आहे ते शासनाचं आहे, सर्व धर्माचे लोक ते ग्राउंड वापरतात, ते दसरा पण तिथे होतो, ईदची नमाज पण तिथे होतो, सगळं होतो.
येस येस येस
आतापर्यंत कधीही शासनाने आमच्याकडून कर द्या असं मागणी केली नाही.
करायला पाहिजे होतं.
तर हा वर्षमध्ये, या वर्षामध्ये आम्हाला 1,18,000 रुपयाची नोटीस पाठवली तुम्ही, आणि त्याच्यामध्ये आम्हाला असा सांगितलं गेलं की तुम्ही हे जागा वापरतोय त्याच्याबद्दल आम्हाला हे कर द्या.
पर डे 10,000 रुपये असा कर
तर माझं असं म्हणणं आहे, आतापर्यंत एवढ्या वर्षापासून कधी घेतला नाही आणि तो एक धार्मिक कार्यक्रम आहे, तिथे मोठ्या प्रमाणे हिंदू भाविक आणि सगळे जाती मजहबचे भाविक येतात, तिथे असं कधी झाला नाही नगरपालिकापासून.
यापूर्वी
आम्हाला असा वाटतो आमच्या समाजावर अन्याय होतोय.
यापूर्वी झालं नव्हतं, पहिल्या टायमालाच त्यांना
एवढे वर्षापासून सर्व ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने धार्मिक उत्सव होतात, पण नगरपालिकाने एक विशेष समाजाला असं टार्गेट केलं आणि हे नोटीस पाठवलं, असा आज आमच्या समाजामध्ये संदेश जातोय.
मेसेज चुकीचं जातं.
चुकीचं आहे. ठीक आहे, तो देऊ मी अख्ख्या शहरामध्ये आनंद मेळावा बसू द्या किंवा कुठे तुम्ही मांडव टाकताय, कुठे काही टाकताय, तर नगरपालिका त्याचा कर घ्यायला बंधनकारक आहे, कारण
हे याच्या
बरोबर.
नगरपालिका त्याच कराने चालते, बरोबर आहे.
हो
आता मला हे माहिती आहे की एवढ्या वर्षात मी तर मला झालं तर 30 वर्ष इकडे, 30 वर्षामध्ये तुम्हाला हे कधी मागणी गेली नव्हती, बरोबर आहे. आता तुम्हाला उदाहरण देतो, शिवमंदिर आपलं प्राचीन काळ आहे, तिकडे जो आपण सगळा भरतो, प्रत्येकाकडनं पैसे वसूल केले जातात, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये गाडीवाल्या गाण्याकडे.
हो हो. महाशिवरात्र.
मग शिवमंदिरला नियम तोच पाहिजे, खुंटवलीला पण एक पूर्ण माझा ऐकून पूर्ण ऐकून घ्या.
ते 25 आणि 30 रुपयाची हो
जर मला सांगायचं आहे तर शिवमंदिर तर आपण असण्याच्या अगोदर असेल शिवमंदिर, बरोबर आहे.
हो हो.
जर तिथं यात्रा भरते तर तिथे 20-25 रुपये देतात, मग दुसऱ्या ठिकाणी का नाही? मग खुंटवलीला पण देत नाही असं तुमच्या लोकांचं म्हणणं आहे, तर खुंटवलीला पण द्यायला पाहिजे आणि तुमच्या इथं पण द्यायला पाहिजे असं नगरपालिकेचं मत आहे.
बरोबर.
आता एवढ्या वर्षी असं म्हणतात की खुंटवली यात्रा भरली
नाही, काय काय
तर सुरुवात आमच्यापासून का केली तुम्ही?
तिथे घेतलं हा मी ते सांग, त्याचं उत्तर देतो ना, मी पुढचं ऐकून घ्या ना, घेतलं नाही.
त्याच्या अगोदर गावदेवीचा भरला होता जत्रा, त्यांच्याकडून तुम्ही 25 रुपयाची पावती पण घेतली नाही.
हां माहिती ना, याकडे तुम्ही तेव्हा तिकडे नाही घेतले. मग तुम्ही शिवमंदिरला वेगळा नियम, खुंटवीला वेगळा नियमाला वेगळा नियम असं लावून नाही चालणार.
बरोबर.
घ्यायला पाहिजे कमी जास्त यामध्ये घ्यायला पाहिजे, घ्यायला ना.
नाही नाही, घ्यायलाच पाहिजे नाही नगरपालिकांनी, ते नागरिक ठरवणार.
नगरपालिकेच्या बाबतीमध्ये घ्यायला नाही पाहिजे असं मी कधीच बोलणार नाही.
नाही नाही, नागरिक तुम्ही
खुंटवली झाली तिकडे घेतले गेले नाही म्हणून यांचं म्हणणं असं तिकडे नाही, मग आम्ही का भरणार?
नाही ना, आमच्या हे स्पष्ट मत आहे, कोणी धार्मिक कार्यक्रमला नगरपालिकांनी कर घेतला पाहिजे नाही.
एका उत्पन्नवाला कार्यक्रम आहे वेगळा,
असं नका बोलू आता.
तुम्ही काय सवलत देत नाही.
तुम्हाला ते आता त्याचा नाही नाही त्याचं उदाहरण तुम्हाला मी
फर्स्ट ऑफ ऑल तुमच्यापासून काही सवलतच नाही तिथे, नाही भाविकांना काही एक सुविधा नाही,
सुखसुविधा नाही,
कंपाऊंडर मारले का आहे का तुमचं पोझिशन घेतलं नगरपालिकेने त्याच्यावर?
टॉयलेटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
तर ट्रस्ट मोठा आहे ना
तर तुमच्या नगर
साप्ताहिक हे भरतोय, शुक्रवारचा बाजार
शुक्रवार
साप्ताहिक बाजार,
भरतोय.
बाजार.
तुम्ही आम्हाला पर दिवसाची एक दिवसाची 10,000 रुपये कर मागितली ते जागाची. साप्ताहिक तिथे हे भरतोय तुम्ही, हा बाजार भरतोय,
आठवडे बाजार.
पण आठवड्यात ते पैसे पण ते नाही ते भरतात ना पैसे, ते घेतात ना.
त्यांच्याशी तुम्ही काय घेत का? आणि ते मैदानमध्ये अतिक्रमण पण चाललेलं आहे, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करतोय?
ऐका ना, ऐका ना, तिकडे ते पैसे भरतात ना बाजार. बघा ऐकून घ्या, मी तुम्हाला सांगतो, नवरे नगरला पण बाजार भरतो, पालेगावला पण बाजार भरतो, कोसगावला पण बाजार भरतो. तुमचा आता एक मिनिट सांगतो, बाबा हा कुठे हां तिकडे पण घेतात पैसे.
यांचा प्रश्न काय सर, का तुम्ही त्या दुकानदाराकडून 25 रुपये पावती घेतात ना, ती गोष्ट नाही.
हां
ह्या ग्राउंड वापरल्याचे पैसे 12,000 रुपये पर डे चालले.
हा,
म्हणून शासनाचा कुठे पण शासनाची जागा वापरली तुम्हाला शासन त्यांना काय नाही मिनिमम जो भाडा तो घेणार अटी शर्तीनुसार, तो का सोडणार नाही कोण.
आमची ही अपेक्षा आहे, तुम्ही शासनचे अधिकारी म्हणून तुम्ही
आता तुमचा कुठे प्रॉब्लेम आहे, तिकडे नाही घेतात इथे पण नाही घ्यायला पाहिजे, यामध्ये मी सहमत आहे 100%.
हो.
फंडावरती जे भूमाफियावरती कब्जा झालेला आहे त्याचा 2024 मध्ये उल्हासनगरचा रहिवासी माणूस टॅक्स पावती लावलाय.
28 29 ना, 28 29 ना, 28 29 बोलत, 28 29 बोलत, 29.
फक्त 29, 28 नाही,
आता 29 आम्ही पाठवलंय
आणि एक महत्वाचा विषय अजून आहे,
फक्त 29. आणि उल्हासनगरचा माणूस 2024 मध्ये येऊन तिकडे बांधकाम करून स्वतःचा लाईट मीटर लावतो आणि MSCB वाले त्यांना आपली पालिकाची टॅक्स पावतीच्या आधारावर त्याला मीटर दिलेला आहे.
त्या विषयी आपण
आणि आम्ही तक्रार दिली,
तुम्हाला तक्रार तर तुम्ही तोडलं का नाही अजूनपर्यंत अतिक्रमण?
तोड अजून का नाही तोडला साहेब तुम्ही?
जब आता जिथपर्यंत टीपी देतो मी कसं हात लावणार टाउन प्लॅन आम्ही ऐका ना एक मिनिट, त्याचं उत्तर देतो,
नाही, ऐका ना, तुम्ही त्याचा अर्थ देऊ ना. 50 वर्षापासून तिकडे नागाचं मंदिर आहे, तुम्ही तिकडे नोटीस काढता मंदिरच्या सेवादाराला,
ऐका, 29 नंबर
हो, हटाय की नाही हटाय?
ते अंबरनाथचे रहिवासी आहे.
28 आणि 29 टीपी
29च्या विषयच नाहीये,
आमच्या अर्जाचा तुम्ही गैरअर्थ करून दुसऱ्यांना नोटीस दिला आणि आम्ही ज्या
दुसरा नोटीस दिला.
आता दुसरा देऊन काय करणार नोटीस?
विषयाबद्दल अर्ज दिला होता त्याच्यावर हा दिलेलं ना नोटीस.
दिले दिले साहेब, राजकारण करताय इकडं नगरपालिका, राजकारण करताय साहेब अतिक्रमणाबाबत.
तुम्ही राजकारण करताय. बाजूच्या
तो नवरा देतो समजा
ऐका,
लोकांना तुम्ही धार्मिक स्थळांना, तुम्ही बाजूच्या धार्मिक स्थळांना नोटीस
आता मी काय बोलू.
धार्मिक स्थळ
दिल्या
नगरपालिकामध्ये
नोटीस देता साहेब मंदिराला
आमचा
सध्या अपडेट अजून नाही.
तुम्ही, आमचा अर्ज दाखवून.
अर्ज दाखवून. आम्ही फक्त त्या अतिक्रमणावरती अर्ज दिला होता.
हा बोलते आहे.
प्लॉट नंबर 28 मध्ये 29 मध्ये जे काय आहे ते धार्मिक असू
का हो
नाही नाही
द्या, काही असू द्या, सगळे
28 29 आम्ही
नाही नाही विषय साहेब,
एकच सगळे सेम ना.
म्हटलं नाही.
2024 मध्ये उल्हासनगरचा माणूस इकडे एवढा भूमाफिया वाढलाय अंबरनाथ मध्ये, तर टॅक्स पावती लावतो अंबरनाथ मध्ये राखीव भूखंडला.
आम्ही 28 29 दोन्ही उल्लेख केले नाही, फक्त 29 उल्लेख केले ना आपण.
तुम्ही केल्या
पालिकामध्ये खूप अतिक्रमण विरोधात हे येतात, तक्रारी येतात, पण असं आढळल्यास आले की ते तक्रारी खोट्या असतात.
तुम्ही कॉन्ट्रोल करण्याचं काम करता का इथे बसून?
माझ्या नावाने अर्ज आलाय आणि मलाच माहित नाही. जेव्हा आम्ही समोर
हा, असं
हा, ही पण धंदे बरोबर बोलतोय, बरोबर बोलतोय.
बोलून घेतलंय तर ते नगरपालिकामध्ये एक सिंडिकेट झालाय
बरोबर आहे, बरोबर आहे. जरी कोणी ऐका ना,
हा,
शहानिशा
असा लोकांचा मत आहे.
जरी
केल्याशिवाय कोणाचा अर्ज,
अधिकाऱ्यांनी
साहेब,
आमच्या गटाच्या माणसाकडे राजकारण करतात
पाळलेले माणसं आहे ते लोक अर्ज करतात.
आम्ही पण थोडंफार राजकारण जाणतोय,
तोडणाऱ्याला
अधिकाऱ्यांनी, चंदू ऐक ना चंदू, नाही नाही, अधिकाऱ्यांनी पाळलेली माणसं आहे ते लोक अर्ज करतात.
कुणाचे कुणाचे ठेके, कुणाचे हे आहेत आणि कोण कुणाला सांगताय, कोण कारवाई करतोय.
नगरपालिकेचे अधिकारी तिथे जातात, फक्त 24 तास मध्ये जातात, 2 ईट काढतात आणि ते पाठीमागेच्या माणसं तोडपाणी करून मोकळे जातात.
24 तास मध्ये, 24 तास.
असे किती लोक दाखवा अतिक्रमणवाले?
नगरपालिका अधिकाऱ्यांना भेटून जातात.
तोडपाणी करताय, बघा, तोडपाणी करताय पकडून द्या.
नाही नाही, मी काय बोलतो,
कोणी असू दे तो, कोणी असू दे,
साहेब, अतिक्रमण मध्ये किती लोक दाखवू, किती लोक दाखवू बोला.
नाही नाही, तक्रार द्यायची तक्रार नाही नाही, तुम्ही ऐका माझं घ्या
तुम्हाला कोणी बघा हे
कोणाची
ठीक आहे,
तुम्ही.
तक्रारीची शहानिशा करा का खरंच ती तक्रार आहे का.
प्रश्न नाही. जरी तुमच्या नावाने कोणी खर्च केला, अर्ज केला तर आम्ही तुम्हाला विचारणार नाही हा तुमचा आहे का, तुम्ही सांगा नाही केलं तर कोणी काय करणार?
नाही नाही,
याच्यामध्ये ना काही लोकांची पोटं याच्यावर चालतंय.
हो.
हा आहे ना साहेब, आम्हाला ते माहिती आहे.
हे सगळ्यात पहिले तुम्ही जरा थोडंसं याच्यावर वर्किंग करा, कोणी
नाही, आम्ही तर मी तर करतो,
आणि माझा एक महत्वाचा
असेल
ठराव ना
प्रश्न आहे, नगरपालिकाने अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातला काय सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला परवानगी देणार नाही, रस्त्यामध्ये अडथळा निर्माण येतोय, तिथे फायर ब्रिगेड आहे.
आता ते सावंतबाईकडे विषय आहे त्यांचा.
नाही नाही, आता माझा हे प्रश्न आहे, पाठीमागे आपलं छाया हॉस्पिटल आहे आणि तिथे अनधिकृत रोडवरती
तो बाजार
आहे आहे आमच्या मागेच आहे.
तुमचे हे दिवार भिंतला लागून आहे, तुम्ही तिथे काय कारवाई करत नाही?
चालू करतो ना, नेहमीच करतो आम्ही.
दिवसामध्ये 100 वेळी ॲम्ब्युलन्स जातो येतो तिथून, तुम्ही तिथे पण
पुन्हा पाठ केल्यानंतर
अर्ज फोटो काढा.
कारवाई करा. तुमच्या बाजूला नाही दिलं, आम्ही तक्रार दिले पण कारवाई झाली नाही.
ओ ऐका, अर्ज फोटो काढायचा, अर्ज घ्यायचा, अर्ज दिला 8 दिवसात नाही केलं
अर्ज तुमच्या टपल्याच्या टोपला कचऱ्याच्या कुंडीत असेल, लिहून घ्या माझ्याकडनं. आमचे एवढे अर्ज त्याचे आम्ही काढून घेतले, 6 महिने झाले, एकदा पण कारवाई झाली नाही.
तुम्ही म्हणता ना आम्ही फोटो काढत नाही, तुम्हाला कितीतरी दिलेल्या अर्ज त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाहीये. तुम्ही आजच ज्यांना पण
ते शिंदे साहेबांना विधिमंडळमध्ये सांगायला लागतं का अतिक्रमण आम्हाला थांबवावं लागेल.
जेवढे भूखंड आहेत ना नगरपालिकेचे, तुमच्या ताब्यात घेतल्या, त्याला खांब्यावर मारा तुम्ही, खांबे मारा ना त्याला, की कोण अतिक्रम करेल?
ज्यांना जो पण प्रॉब्लेम आहे त्यांनी ह्या डिपार्टमेंटचा ज्यांना जे पण प्रॉब्लेम आहे त्यांनी आजच अर्ज द्यायचा,
तोही विषय चांगला आहे, टीपीडी आहे तो
हा कधी होणार?
पुढच्या गुरुवारपर्यंत नाही झालं तर मी
विषय करायला पाहिजे, तो विषय आहे.
तुमच्या नावावर नगरपालिका जागा
आहे.
चालेल चालेल.
हँडओव्हर झालं तर तुमची.
पर्सनल मत आहे, यावेळेस हे वगळा, पुढच्या वेळेस पासून आपण
गावदेवी तुमचं हे
नाही नाही, तुम्ही करा.
मीटिंग घेऊन काम करू.
कशाला कर नाही त्याचं, तुम्ही फक्त याला कर देताय म्हणजे तुम्हाला असं वाटतं तुम्ही एकाच समाज टार्गेट करता ना.
धार्मिक उरूस धार्मिक कार्यक्रमांना आता
मग
नाही नाही, सर ठराव झालेला आहे.
गावदेवीला झालं, आमचा असा बोलणं आहे,
असं कोणत्या समाजाचं असं वैयक्तिक नाही केलं.
मग तुम्ही गावदेवीला नाही दिला, गावदेवीला दिला,
नाही ना तुम्ही
8 दिवस आधी गाव द्यायचं यांना.
दाखवा लेटर आम्हाला, गावदेवीला दिला. तुम्ही भवानी चौकापाशी कार्यक्रम होतो तिथे दिला तुम्ही, ते पण ते तर पब्लिक स्थळ आहे.
हा दाखवा. आता शासनाची जागेमध्ये होता तो, स्कूल
10 दिवस दांड्या भरतो.
मग तिथे 10 दिवस दांडिया भरतो, तुम्ही काय करता कारवाई?
शासनाचा आहे तो, तिथे पण पालने होते,
तिथं दाखवा तुमची एक तर रुपयाची दंड पावती आकारली नाही म्हणून.
तिथे पण पालने लावत होते गावदेवीच्या स्कूलमध्ये. तो तुमची जागा आहे, त्याच्या जागेच्या ग्राउंडमध्ये
भवानी चौकमध्ये दांडिया भरतो एवढा मोठा मेन
शासनाची जागा आहे,
शासनाची जागा आहे ना,
रस्त्यावरती भरतो, बघी माहिती आहे, जायला यायला रस्ता असतो.
ही फीज आम्ही भरणार नाही. याच्यावरती काय करायचं तुम्ही बघा.
नाही, ते परत मागून घ्या.
करा, नाही तर
तुम्ही एक काम करा.
नाही तर मोठं आंदोलन होईल
नाही, ऐका ना, ऐका ना.
आंदोलन.
मध्ये सगळ्या.
प्रॉब्लेम काय माहितीये का, एक मिनिट, एक मिनिट.
हे 12,000 रुपये भरणं आम्हाला मोठं नाही, पण सगळ्यांना करा ना तुम्ही सरसकट.
ऍक्च्युली काय माहितीये का तुम्ही अजिंक्य एक मिनिट, हे काय होतं माहितीये का, पैसे भरायला काय नाही, तुम्ही एकाला एक दुसरे, एकाला एक दुसरे जर असं करला, हे
सरसकट तुम्ही करत नाही, काही लोकांना, विशिष्ट लोकांना तुम्ही वगळता.
हा
राजकीय त्याच्यामध्ये स्टंट दिसतो. कारण का हे बोला हा हे मुस्लिम लोकांना हे करा, हे लोक आपले नाही त्यांना हे करा, असं नका करू ना.
नाही, असं चाचा ऐसा कभी हो गया क्या?
ह्याच्यामध्ये राजकारण
हुआ ना हमारा,
हा हुआ है, हुआ है.
100% राजकारण आहे.
आपने राइटिंग में दिया
अभी
तुम्हाला कोण सांगितलं का?
हे कोणाला
नाही सांगितलं असतं तर सांगा आम्हाला, आम्ही त्याच्याकडे दबाव
तुम्ही कोणाला दबावाखाली बली पाडले का?
दबावाखाली नाही.
मग तुम्ही एक विशिष्ट समाजाला का टार्गेट केलं?
नाही, असं काही नाही, सगळं ठराव आहे आपला, असं कोणाला असं करत
8 दिवस आधी कार्यक्रम झाला त्यांचा.
हा, याच्या अगोदर
असं नका ना, बघा, गावदेवीला कार्यक्रम होता.
गावदेवीला तुम्ही तिथे 25 रुपयाची कर पण घेतली नाही, पावती पण फाडली नाही ते लोकांनी.
आणि मेन रस्त्यावर जातो, जायला रस्ता नाही, तुम्ही कशी परवानगी देऊ शकता?
ठराव कधीच आहे.
अंबरनाथ मध्ये कोणत्याही धार्मिक कार्यक्रमला तुम्ही कर लावायचं नाही. ते आमचा प्रोग्राम असू द्या, आमचे इतर भावांचा प्रोग्राम असू द्या.
जर कर लावतो तुम्ही सुविधा काय देता आम्हाला?
काय पण नाही.
तिथे मोबाईल टॉयलेट आहे, तिथे साफसफाई
बाथरूम देतोय, पाणी देतोय, काय देता तुम्ही?
कंपाऊंड टाकले तो वास्तूला द्या.
काय सुविधा देताय?
साफसफाई असं नाही.
ते आमच्या ते वक्फ बोर्डचा नाही, बरोबर आहे.
अरे आम्ही लोक तुमच्या पैसे देतो.
काही सुविधा नसते साहेब, काही सुविधा
देतो आमची आमच्या प्रेमाने देतो आम्ही.
ते प्रेमाचा भाग आहे. कंपल्सरी नाही तो.
8 दिवस आधीच झालेलं आहे. असं नाही का ठराव झाल्याच्या नंतर तो यांचा कार्यक्रम आलाय. 8 दिवस आधी जर तुम्ही जत्रा करता तिथे तुम्ही काहीच नाही करत.
नका ना चार्जेस.
27, 25 जनवरी को साहब को पत्र दिए कि इधर पे जो पब्लिक टॉयलेट है जो यूज में नहीं वो तोड़ने है. हाँ, आणि जुना समाज मंदिर पाड़े थे, ये जुना समाज मंदिर है और ये अतिक्रमण है. हाँ, इस पे उल्हासनगर के आदमी ने टैक्स पावती लगा के रखा है, लाइट मीटर उसके नाम पे है. तो राजनीति क्या कर रहे हैं ऐसा हमारे साहब के खिलाफ है.
साईडला.
हाँ.
आणि दुसरे जे
मग साहेबांचं पत्र दाखवून बोलतो का हे साहेबांचे पत्रामुळे आम्ही सगळं करतात. बुद्धविहार नोटीस दिला आणि 50 वर्ष जुनं आमचं नागाचं मंदिर आमच्या प्रभागमध्ये आणि तिथे कोणी खरेदी विकत करत नाही. आता साहेब असं घटना घडली अंबरनाथमध्ये, इथे नेताजी मार्केटमध्ये परिसरात राखीव भूखंडला 18-18 लाख रुपयाचे 2 रूम बांधून विकून गेलेले. हा, असं इकडे कोणी विकून गेला तिथे टॅक्स पावती लावलेली आहे. खरेदी खत करतात किती वेळ लागतं साहेब याला? हा?
साहेब, हे काय चाललंय माहिती आहे का?
नगरपालिकेचे अधिकारी.
तुम्ही बुद्ध विहारला नोटीस देता, नाग मंदिरला नोटीस देता, मग ह्याला का नोटीस देत नाही?
हे आमचे लोक आहेत ना, फोन केला का असं असं आलं आणि सांगितलं साहेबांनी तक्रार.
याला पण नोटीस द्या ना.
तक्रार करण्यास कोणत्या जागेची?
तक्रार 29 नंबर प्लॉट वरती.
29 नंबरला आणि विहार 28 नंबर राखीवला आहे आणि तिकडे नोटीस देतात आणि ते प्रभाग पण वेगळा आहे. आमच्या प्रभागमध्ये शिवनगर लिहिलेलं आहे थेट. हा.
चुकीच्या पद्धतीचं काम चालू आहे.
असं जर होत असेल ना मग आम्हाला आंदोलन करावं लागेल साहेब, मोठं आंदोलन घडवावं लागेल. आंदोलन करावं लागेल.
आंदोलन काय होणार नाही, क्लिअर नाही आपलं. अधिकारी बाहेर येणार आहे, आपली सत्ता रस्त्यावर आहे.
साहेब आम्हाला समानपत्र देऊन बघा किती दिवस झाले.
अधिकारी फक्त अधिकारी फक्त याच्यात रस्त्यावर येतील ना अधिकारी, त्यावेळी आम्ही पण आमची पण सत्ता वापरू.
उल्हासनगरचा व्यक्ती साहेब अंबरनाथचे राखीव भूखंडाला असा कब्जा करतो साहेब, पण मंदिराला नोटीस देतात हे चांगलं आहे का साहेब? आमची साहेबांची बदनामी करतात. आम्ही त्या तिथे इलेक्शनला पार्टिसिपेट करायचं आहे, आमची तिकडे बदनामी करतात. इकडे अतिक्रमणला आल्या माणसात, हा, जे आंबेडकरवादी चळवळीचे लोक आहेत तिकडनं येऊन त्यांचं साहेबांचं पत्र दाखवतो, माहिती आहे काय?
नोटीस देऊन हिंमत असेल तर पाडून दाखवा मग. बघू आम्हाला काय करायचं ते.
ठराव पास केले गेल्या वर्षी. त्याच्या 8 ह्या जो कार्यक्रम होता उरूस, 8 दिवस आधी गावदेवीच्या इथे जत्रा होती. जत्रेला ते ग्राउंड वापरलं, शाळेचं ग्राउंड वापरलं, दोन्ही पण आपल्याच जागा आहे. त्यांना 1 रुपया करण्यात आला आणि यांना 12,000 रुपये किती.
या चौधरी
सालों साल से चलता है, ठीक है. तुम ये सालों साल से गावदेवी मंदिर में जत्रा भरता है, तुमने उसके ऊपर क्या कार्रवाई किया? भवानी चौक में खुलेआम 9 दिन का दांडिया खेलते रस्ते पे, तुमने क्या कार्रवाई किया? काय काय कळवलं?
काय कळवत नाही? कधी ते मधला तो काढून टाकला.
अहो साहेब, हे सगळे हे आणि तुम्ही कुणाच्या दबावावरती काम करताय हे आम्हाला कळतंय.
त्याची पण काय परवानगी नव्हती.
तुमची ताकद नाही 25 रुपयाची पावती घ्यायची.
वर्षानुवर्ष चालणारी परंपरा आहे तिथे. नोटीस तुमच्याकडे परवानगी घेतली नसेल का?
जत्रा भरलं.
तुम लोग इसके ऊपर नोटिस करके दो, आम्ही याचा 1 रुपया कर भरणार नाही. जर तुम्ही दुसऱ्यांना
नाही, तुम्ही, माझं असं म्हणणं आहे, तुम्ही शासकीय अधिकारी असून तुम्ही एक विशेष समाजाला असं टार्गेट करणार तर कसं चालणार?
काय करा माहिती का याचं काही
तुम्हाला फक्त अल्पसंख्याचे पैसे ठेवायचे का, असं तुमचा उद्देश आहे का?
करून टाका तुम्ही. तुम्ही याला 5 तुम्हाला दिलंय, तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे होतं.
ना, आम्ही पण आयोगाकडे जाऊ, वरती सीएम साहेबांना सांगू, इथे असा अधिकारी असं असं करतात, फक्त विशेष समाजाला तुम्ही कर भरा म्हणून दबाव टाकतात.
असं असं घडलंय म्हणून.
तुम्ही कोणाच्या दबावाखाली बळी पडतोय का? तुम्हाला कोणी सांगितलं का फक्त मुस्लिम लोकांना टार्गेट करा असं? मला असं तर सांगा तुम्ही त्याचं नाव.
आता इकडे शाळा क्रमांक 1 ला मदरसा होता. आमचे समाजाने पूर्ण आमचे पवित्र ग्रंथ काढून घेतले.
हा, तुम्हाला
तुम्हाला बलचा गरज करायला लागलं नाही, पण
एवढा मोठा अतिक्रमण आहे तुमच्या डोळ्यासमोर, तुम्ही काय कारवाई करतोय? आम्हाला काही नोटीस भेटली.
ठीक.
तुम्हाला त्याची कंडिशन दाखवतो मी. ही अशी गटरची अवस्था आहे. लहान लहान पोरं तिथून जातील तर काय बोलतील तुम्ही सांगा. पूर्ण संपलंय आणि हे बोलतात 8 वर्ष काहीतरी झाले. आणि ही आमची तिकडची एक हनुमान मंदिरच्या इकडची बाथरूम आहे. तिथे लोकांनी अर्ज टाकले. तिकडचा जो नगरसेवक, ॲडव्होकेट, मला नाव पण नाही माहिती, कधी आलाच नाही तो. दुसरी गोष्ट, तिथे तो असं हे देतो की तिकडे समाज मंदिर बांधलं. बाजूबाजूला 100 मीटरच्या ह्याच्यावर दोन समाज मंदिर आहेत. समाज मंदिर काय करणार लोक? समाज मंदिरला जाणार का शौचालयाला जाणार? तो एक प्रश्न.
शौचालय पाहिजे.
शौचालयच पाहिजे आम्हाला तिथे, का की लोकांना तिथे शौचालय नाहीये, तो प्रश्न. त्याच्यानंतर हा एक शौचालय आहे जयभीम सोसायटी मधला. तिकडचे कामं चालू केलेत, पण दरवाजा नाही लोकांना. बाई लोकांच्या त्यांनी पडदा, त्यांनी स्वतःच्या पैशांनी पडदा बांधलाय. तो तुम्हाला ते कंडिशन सांगू शकतो. देवदत्त काका, कशा तिकडचा बाथरूम गेलं तर तुम्ही वास नाही घेऊ शकत. हे बघा.
लेडीज लोकांना दरवाजेच नाही त्या बाथरूम.
लेडीज लोकांना दरवाजा. त्यांनी अक्षरशः, मला एक खूप छान वाटतं की तिकडच्या बायांनी जरा कष्ट घेतलं, पाकिटामधले पैसे टाकले आणि तिकडे पडदा बसवले. बघा कसे जातात, कचऱ्यातून चाललंय. नाही नाही, अजून नाही, अजून एक असेल तर मी तुम्हाला सांगू शकतो. त्याच्यानंतर हा वॉर्ड नंबर 13 मधला आहे बाथरूम, जे बंद पडले आहे. आणि तिथे त्याच्याच बाजूला एक ग्रंथालय म्हणून दिला. आता तिकडे वालून म्हणून जो एक मुलगा आहे, तिथे तो गोडाऊन म्हणून करतोय. वाचनालयाची गरज आहे का गोडाऊनची गरज आहे तिथे? तो एक प्रश्न आहे माझा. त्याच्यानंतर तो तर खूप लांबची गोष्ट आहे. तुम्ही इथे अवस्था बघत आहे.
नगरसेवकच्या ऑफिसच्या समोरची गोष्ट आहे. मयत झाली, लहान पोरगं तुम्हाला 4 महिने आधी त्याला इथे सगळे घुसले इथे. काय सांगू शकता तुम्ही? मी तुम्हाला त्याची पण पुरावा देतो. बरोबर शंकर मंदिराच्या इथे तो कोण ऍडव्होकेट आहे तिकडचा नगरसेवक, त्याच्या समोरच्या ऑफिसचा, हा वेस्ट अंबरनाथ वेस्ट शंकर मंदिराच्या इथे.
कोण नगरसेवक नाही तिथे.
कोण नगरसेवक नाही तो आहे का आम्हाला माहित पण नाही. ते गोडाऊन म्हणून करतात. एका गोडाऊन आहे का? का ग्रंथालयाच्या कडून परमिशन घेतलेली आहे?
याच्यावरती पटकन कारवाई करा.
तुम्हाला दाखवतो मी. हे रोड आहे का, याच्या नावावर 2 बोगस बिल काढलेले आहेत साहेब. हे अमरेश गौडाच्या ऑफिसच्या समोरून आहे ते हनुमान मंदिर. ही रोडची परिस्थिती
रोड बनलाच नाही तिथे, बिल काढले.
आणि 2 बिल काढले 10 वर्षापूर्वी याचं काम झालं, तिकडे कामं झाले नाहीयेत. मला माहित नाही बिल कुठून जातात ते ड्रेनेज, तिकडे लोक जाऊ शकत नाही, चालू शकत नाही, अशी कंडिशन आहे तिकडे. मग आपण काय करू शकतो? अर्ज 1 नाही 2 नाही 10 अर्ज दिले, त्याचा पुरावा पण आहे त्याच्याकडे, माझ्याकडे ऍप्लिकेशन नंबर पण आहे. तर काय करता येईल मला ते सांगा.
आज युवासेनेच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेत आज तुम्ही धडक दिलेली आहे आणि बऱ्याचशा मूलभूत नागरिक समस्या आहेत त्यांच्या बाबतीत आपण काही निवेदन देखील दिलेलं आहे. काय प्रकरण आहे आणि तुमची मागणी काय आहे, बोला.
मी चंद्रकांत मोटे, युवा सैनिक, युवा सेना शहर संघटक अंबरनाथ. आम्ही आज धडक मोर्चा आणला होता आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार साहेबांच्या सहकार्याने, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आम्ही युवा सेनेच्या वतीने हाच प्रश्न उपस्थित केला अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांनी बोलता बोलता एक शब्द बोलून गेले की आम्ही त्यांना एक विचारलं होतं की हे शिक्षण कर, हे झाडांचा कर, हे कशासाठी? तर त्यांनी जाता जाता आम्हाला एक उत्तर दिलं की हेच करातून लोकांचे पगार निघतात, हे निघतात. आम्हाला त्यांना हेच सांगायचं होतं, साहेब आमच्या जीवावरती सगळे पगार निघतात तुमचे, आमच्या जीवावरती सगळे तुमचे पगार, सगळे तुमच्या पार्ट्या सगळ्या हे सगळे होतात, पण आमचे कामं का नाही होते? ठीक आहे, आम्ही प्रत्येक गोष्ट त्यांना 2023 पासून 2022 पासून हे प्रत्येक एक अर्ज देत आलोय की हे हे कामं झाली नाहीत, हे हे कामं झाली नाहीत. आम्ही त्यांचे प्रूफ सगळे दिले की हे 2022 पासून ते 23 पासून 25 पासून 24 पासून ते 25 पर्यंत कामं झाली नाहीत. त्यांचे आम्ही ते पुरावे दिले, त्यांना फोटो दिला, त्यांना सगळं हे दिलं, तर अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिलं की आम्ही उद्या ह्या ह्या व्हिजिट करू आणि हे हे तुमचं काय संबंधित कारवाई आहे ते आम्ही उद्याच्या उद्या आम्ही क्लिअर करू. ठीक आहे. आणि आमचा असा प्रश्न होता, भरपूर ठिकाणी असे आहेत कचरा कुंडी अशा पडल्यात, तिथे कचरा उचलायला माणसंच नाहीत. ते आम्हाला टॅक्सच्या स्वरूपात कचरा घनकचरा व्यवस्थापन आम्हाला टॅक्स लावतात. दुसरं आमचं लाईट कर आहे, लाईट कर तर भरपूर तुम्ही त्याला टाकीवरती गणेश नगर 2023 पासूनचे अर्ज आहेत, ते टाकीवरती असे भरपूर ठिकाणी लाईटच नाहीये. तुम्ही फक्त पोल उभा केले. आम्ही पोलचे गायकवाड साहेब आहेत, गायकवाड साहेबांना आम्ही 17 वेळा फोन केला, गायकवाड साहेब आज उद्या आज उद्या आज उद्या करतात, अजून सुद्धा कारवाई कुठली झाली नाहीये त्याच्यावरती. ठीक आहे, जांभळे सुद्धा त्यांच्यावर अधिकारी आहे. सर्वांना आमच्याकडे एक निवेदन आहे, आम्ही निवेदन दिलंय. आम्हाला 2013 2023 पासून ते 24-25 पर्यंतचे लेटर आहे त्यांना दिलेले. त्यांना एकही त्यांनी पोल लावून दिला नाही, एकही लाईटीचं काम करून दिलं नाही. आणि त्यांना आता हे आता लवकरात लवकर आमचे कामं क्लिअर नाही झाली, आमच्या कार्यकर्त्यांची कामं क्लिअर नाही झाली तर आम्ही धडक मोर्चा पुढच्या गुरुवारी आम्ही परत येणार आहोत.
जय महाराष्ट्र. माझं नाव ख्वाजा युनुस चौधरी, युवासेना उपशहर अध्यक्ष अंबरनाथ. आज आपले कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवासैनिक अंबरनाथ नगरपालिकेला भेट देण्यात आले. विविध प्रभागमध्ये वेगवेगळ्या अनेक समस्यांसाठी चर्चा करण्यासाठी आम्ही आले होते. त्यामध्ये एक असा महत्त्वाचा मुद्दा होता की अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथच्या वतीने जे गैबन शाहबाचा उरूस भरतोय त्याच्यामध्ये नगरपालिकाने 10 दिवसाच्या प्रत्येक दिवसाची 10,000 रुपये असा कर आम्हाला लावला होता. त्या मुस्लिम जमातचे निगराणीखाली ते उरूस भरतो आणि ते सालाप्रमाणे ते उरूस भरतो आणि सर्व धर्माचे भाविक तिथे येतात मोठ्या प्रमाणे. आणि त्याच्यामध्ये असं झालं की फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट करून हे कर लावण्यात आलं आहे की असा प्रश्न अल्पसंख्याक समाजाला पडला आहे. हे फक्त आम्हाला असं नोटीस का पाठवली नगरपालिकांनी? प्रत्येक जागा वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम शासकीय जागांवर होतात, पण तिथे काही असा प्रकार घडला नाही, तिथे काही नोटीस आतापर्यंत आली नाही. फक्त आम्हाला का नोटीस पडली, आम्हाला आमच्याशी का आहे पैशाची मागणी करण्यात आली, असा प्रश्न मुस्लिम समाजाला पडला आहे. त्याच्यामुळे आम्ही ते जाब विचारला आणि त्याच्यामध्ये योग्य ते तोडगा काढता येईल असं आश्वासन आम्हाला भेटलं. अनेक मुद्दे अजून होते, लाईटचे, पाण्याची समस्या आणि ते समस्यावरती पण चर्चा करण्यात आली. आणि एक फर्जी अर्जी एक मोठा प्रश्न पडला आता की अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या लोक खोटी अर्जी करतात की इथे अनधिकृत बांधकाम चाललेलं आहे, तिथे लगेच ताबडतोब नगरपालिकेचे अधिकारी तिथे पोचतात आणि कारवाई करतात. आणि आमचा असा स्पष्ट आरोप आहे, ते पाळलेले लोक जे आहेत ते नगरपालिका अधिकारीने लोकांनी पाळलेले आहेत.
ते लोक स्वतः त्यांना एक सिंडिकेट झालेलं आहे अंबरनाथमध्ये की तुम्ही एक अर्जी करा, आम्ही तिथे येतो, फक्त नावाखाली एक हातोडा काढतो, ते लोक पाठीमागे जाऊन तिथे काय त्यांचा करून घेतो देणं घेणं जे आहे. आणि असा खोट्या अर्जीवरती काय कारवाई करण्यात यावी अशी आमची स्पष्ट मागणी आहे की अंबरनाथचे नागरिकांची हे पद्धतशीर कायदेशीर वसुली चालू आहे असा आमचा आरोप आहे नगरपालिकांच्या अधिकारीवर. आणि कोणती अर्जी येतात त्यांची पहिल्यांदा शहानिशा करावा आणि नंतर त्याच्यावर कारवाई होवी अशी आमची मागणी आहे. माझा स्पष्टपणे आरोप आहे की अतिक्रमणचे जे मुख्य अधिकारी असतात ते लोकांचा समाविष्ट आहे, हे सिंडिकेट आहे, हे एकदम ऑर्गनायझेशनल एक ह्यांची ऑर्गनायझेशन झाली आहे. ते लोक सगळं एकत्रित येऊन चायनीज पार्ट्या पण करत आहे पाठीमागे, हे सगळं लोकांना आणि लोक त्रस्त झाले. आणि सालाप्रमाणे अतिक्रमणची अर्जी पडली आहे त्याच्यावर कारवाई नाही. आणि तुम्ही त्या लोकांची अर्जी पहा, आज अर्जी आली की नगरपालिकेत दुसऱ्या दिवशी तिथे पोहोचतात, असं कसं?
मी राजू अमरेश गौडा, युवासेना उपशहर संघटक. तर याप्रमाणे आज आमची युवासेनाची मीटिंग झाली, ज्याप्रमाणे आमच्या वॉर्डातले काही बाथरूम जिथे आहेत तिथे बाथरूमचे प्रॉपर मेंटेनन्स नाही आहे, घाण आहेत, जिथे डोर नाही आहेत तिथे बायका पडदा लावून वॉशरूमला जात आहेत, बाथरूमला जात आहेत. आणि जिथे जिथे बाथरूम बंद पडलेले आहेत तिकडे लोक तिकडचे जे काही स्थानिक नगरसेवक जे होते, जे आले पण नाही आहेत 5 वर्षात, तिथे तर लोकांचं बोलणं आहे की आम्हाला समाज मंदिर बांधून देतो आम्ही. तिथे 100 मीटरच्या दूरमध्ये दुसरी समाज मंदिर आहे, आम्हाला समाज मंदिर नको आहे, आम्हाला बाथरूम पाहिजे. लोकांना शौचालय नाही आहे तिथे, अशीच बंद पडली जागा आहे जिथे एवढा घाण वास एवढा. आणि काही 24 नंबरमध्ये शंकर मंदिरपाशी कमीत कमी 100 ते 200 मीटरचा मोठा गटर आहे, तो गटरचा स्लॅब पडलाय, तिथे लोक येऊन जाऊ शकत नाही. तिथे घरात कोणाच्या मय्यत झाली तर लोक जाऊ शकत नाही दोन चौकात. तर माझं हेच निवेदन आहे. आणि अजून एक रोडचं काम आहे जिथे 10 वर्षापासून असं दाखवलं आहे की काम झालंय, पण तिथे काम झालेलं नाही अजून. ते रोडमध्ये रोडपेक्षा जास्त तर मोठे खड्डे आहेत. तर आमचा हेच प्रश्न आहे की लवकरात लवकर आम्हाला तिथे लवकरात लवकर आम्हाला काम करून द्यावं, हीच एवढी आमची विनंती आहे. जसे आमच्या मोठ्या अधिकारी यांनी सांगितलं आहे, आमचे जसे उपशहर संघटक आणि आमच्या उपशहर अधिकारी वगैरे यांनी आणि अधिकारी यांनी, तर आमचं हेच आहे की आम्ही परत पुढच्या 8 दिवसांनी येऊ. आमचं हेच निवेदन आहे की आम्हाला काम लवकरात लवकर यावं. जय महाराष्ट्र.